लाडक्या बहिणीसाठी खूप मोठी आनंदाची गोष्ट आहे. आता 2 दिवसामध्ये विधानसभेचं हिवाळी अधिवेशन चालू होत आहे. त्याच्या अगोदरच काल शासनानं निर्णय घेतला आहे की ह्या लाडक्या बहिणीला जो 6वा हप्ता, ह्या हप्ता यांच्या खात्यावर टाकायचा आणि नंतर विधानसभेचं अधिवेशन घ्यायचं. आता महिलांना 1500 रुपये खात्यावर येणार आहेत, तर ह्या महिला कोणत्या आहेत आणि नेमक्या आता नवीन कुठल्या अटी आणलेल्या आहेत बघा. 1 ते 2 नवीन अटी आहेत. यामध्ये जर महिला बसत नसतील तर अशा महिलांना हा 6वा हप्ता येणार नाही. आता महाराष्ट्र शासनानं एक नवीन निर्णय घेतलाय, तो निर्णय कोणता आहे तुम्हाला मी शेवटपर्यंत सांगून टाकेनच, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला पूर्ण माहिती ही एकाच व्हिडिओमधून कळून जाईल. आता माझी लाडकी बहीण योजना याच्या माध्यमातूनच महायुती सरकारला एवढा मोठा असा विजय मिळालाय आणि हा विजय त्यांनी सेलिब्रेट करणार आहेत ते म्हणजे लाडक्या बहिणींसोबत. आपला आनंद ते लाडक्या बहिणीसोबत शेअर करणार आहेत, वाटणार आहेत आणि तोच आनंद दुगना व्हावा, द्विगुणित व्हावा यासाठी मुख्यमंत्री साहेब अजित पवार साहेब आणि लाडक्या बहिणींचे एकनाथराव शिंदे साहेब ह्या तिघाच्या समन्वयानं महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी कालच सांगितलंय की महाराष्ट्रामधील कोणत्याही महिला ह्या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि प्रत्येक महिलाला, ताईला, भगिनींना हे त्याच्या खात्यावरती पैसे हे 100% येणार, त्यांनी अशी ग्वाही दिली आहे. पण यामध्येच बघा एक गोष्ट बोलली जायची की ह्या अटी आल्या, अमुक अटी आल्या, तमुक अटी आल्या, ह्या महिला अपात्र, त्याच महिला पात्र, याच महिलांना पैसे, त्या महिलांना पैसे नाही. ह्यावरती अखेर तटकरे मॅडमनं पडदा टाकलाय आणि तो पडदा हा खूप महत्वाचा आहे, त्यातून तुमचं पूर्ण सांत्वन होऊन जाईल. पण तुम्हाला मी या ठिकाणी हे सांगू इच्छितो की ताईंनो, विधानसभेचं अधिवेशन हे 16 तारखेपासून सुरू होत आहे आणि तुम्हाला आता हे 1500 रुपये कधी पडणार आहे तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, ह्यापूर्वी बघा शासनानं अधिकृत असं दिलं नव्हतं, पण साम टीव्हीच्या माध्यमातून एक नवीन गोष्टी पुढे आल्या होत्या आणि त्यामध्ये 2 ते 3 नवीन निकष त्यांनी सांगितले होते. त्यामधला निकष पहिला बघा, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा कमी असल्याची कागदपत्रे सादर करावी लागणार आहेत. हा नियम पहिला होता. आता नियम बघा दुसरा होता तो म्हणजे निवृत्ती वेतन घेणाऱ्या किंवा 4 चाकी वाहनधारक अर्जदारांच्या कागदपत्राची अतिरिक्त छाननी होणार.
हे झाले 2 नियम. आणि तिसरा होता 5 एकरापेक्षा जास्त जमिनीच्या मालक असणाऱ्या महिला अपात्र ठरणार. हा 3 झाले. आणि चौथा होता एका कुटुंबात फक्त 2 महिलांनाच योजनेचा लाभ मिळणार. हे असे 4 नियम हे तिथं दाखवण्यात आले होते साम टीव्हीच्या माध्यमातून. पण बघा ताईंनो, इथे विषय असा येतो, तुमच्या अर्जाची पडताळणी ही पूर्वी झालेली आहे. बघा 15 ते 20 दिवस तुमचे पैसे न पाठवता त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या सांगण्यावरून, लोकांच्या आलेल्या तक्रारीवरून अतिरिक्त पुरुषांना महिलांचे लाभ घेतल्यामुळं यामध्ये स्क्रुटनी म्हणजेच कागदपत्राची फेरपडताळणी ही शासनानं अगोदरच करून घेतली आहे. आता यानंतर ज्या महिला फॉर्म भरणार आहेत, ज्यावेळेस फॉर्म चालू होतील त्यावेळेस या महिलांना पडताळणी करूनच यांचे अर्ज स्वीकारले जातील. आणि ज्या महिलांची पूर्वी पडताळणी झालेली आहे, ज्या महिलांना पूर्वी पैसे आलेले आहेत त्यांच्या खात्यावरती, अशा महिलांना 6वा हप्ता सुद्धा येणार आहे. आणि यामध्ये सगळ्यात मोठा संभ्रम हा महिलांमध्ये, ताईमध्ये होता. तो संभ्रम असा होता की एका कुटुंबातील 2 पेक्षा अधिक महिला, हा एक इथं पॉइंट होता. पण एका कुटुंबामधील किती महिलांनी घ्यावा काय नाही याविषयी फॉर्म भरताना असा कुठलाही नियम नव्हता. त्यामुळं हे अतिरिक्त नियम त्यामध्ये लागू शकत नाहीत. कुठल्या निकषानं, कुठल्या पद्धतीनं अटीनं ही योजना काढली आहे, त्या योजनेमध्ये परत नव्यानं अटी घालता येत नाहीत. एका कुटुंबातील किती महिलांना लाभ घ्यावा याविषयी काही बोललं जात नव्हतं. आतापर्यंत एका घरामधील 3-3 महिलांना सुद्धा पैसे आलेले आहेत, अशा महिलांना सुद्धा हे पैसे हे येणार, तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. या संबंधामध्ये या विषयावर महाराष्ट्राच्या पूर्वीच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे सांगितलेलं आहे की तुमची कुठलीही स्क्रुटनी होणार नाही, तुमच्या कुठल्याही अर्जाची परत पडताळणी होणार नाही, तुमचा अर्ज परत चेक केला जाणार नाही. ज्या महिलांना आतापर्यंत 5 पर्यंत हप्ते मिळालेले आहेत त्या आणि त्या महिलांना काहीही अडचण न येता त्यांच्या खात्यावरती 6वा हप्ता सोडण्यात येईल, त्यांनी हे स्पष्ट बोललेले आहे. आणि माननीय महाराष्ट्राचे पूर्वीचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी तर स्पष्ट सांगितलेलं आहे, त्यांनी विधान भवनातून ऑर्डर दिली होती, ते म्हणजे तात्काळ महिलांच्या खात्यावरती पैसे टाका. आणि महत्त्वाची गोष्ट, त्यांनी हे ऑर्डर दिली होती मंत्रालयामध्ये.
म्हणजे एकूणच आता जो 6वा हप्ता आहे, ह्या 6व्या हप्त्याची प्रतीक्षा 100% संपलेली आहे. आज आहे बुधवार. आज सायंकाळपासून किंवा उद्या सकाळी 9 पासून काही जिल्ह्यामध्ये पैसे पडायला सुरुवात होईल आणि सोमवारपर्यंत टप्प्याटप्प्यानं सर्वांच्या खात्यावरती पैसे येतील. आणि 16 तारखेपासून विधानसभेचं हिवाळी अधिवेशन आहे, त्या अधिवेशनामध्ये तुमचे जे 600 रुपये अतिरिक्त वाढ होती, महायुती सरकारनं निवडणुकीच्या पूर्वी सांगितलं होतं की माझ्या ताईंना 1500 रुपये आणि अधिक 600 रुपये बरोबर 2100 रुपये तुमच्या खात्यामध्ये त्यांना द्यायचे होते. आणि ते 2100 तुमच्या खात्यामध्ये येण्यासाठी नवीन अर्थसंकल्पामध्ये किंवा तरतूद करावी लागते, मग महिलांच्या खात्यावरती ते अतिरिक्त 600 रुपये येणार आहेत. कारण 2 कोटी 40 लाख पर्यंतच्या महिला आहेत, ह्या सर्व महिलांच्या खात्यावरती तुम्हाला जर 600 रुपये टाकायचे असतील अतिरिक्त, तर अजून अतिरिक्त पैसे लागणार आणि या पैशाची तरतूद ही या विधानसभेच्या अधिवेशनातून अर्थसंकल्प मांडून त्यातून करावी लागते. ही प्रक्रिया या विधानसभेच्या अधिवेशनातून होऊन आणि पुढील हप्ता तुमच्या खात्यावरती हा 2100 रुपयाचा येणार आहे, तो म्हणजे 7व्या हप्त्यापासून. आणि आतापर्यंत ज्या महिलांना पैसे आले नाहीत त्या सर्व महिलांना पैसे हे लागलीच यायला सुरुवात होईल. आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही जे आपलं नारीदूत ॲपवर तुम्ही जाऊन बघून घ्या, पोर्टलला जाऊन तुम्ही बघून घ्या, तुमच्या खात्यावरती पैसे का आले नाहीत, तुम्ही कुठली चूक केली का, तिथं पूर्ण दाखवत आहे, जाऊन तुम्ही बघून घ्या आणि तसं करत चला. आता महत्त्वाची तुम्हाला अजून एक विनंती आहे ताईंना की तुम्ही आपले व्हिडिओ बघतात पण तुम्ही सबस्क्राईब आणि तुम्ही लाईक शेअर करत नाही. तुम्ही व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, खाली कमेंट करा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते मिळालेले आहेत. आणि महत्त्वाची गोष्ट ताईंनो, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती हे येत राहील. आणि महत्त्वाची गोष्ट, तुमच्या खात्यावरती काही जिल्ह्यामध्ये पैसे हे आज सायंकाळी 6 वाजल्यापासून यायला सुरुवात होणार आहे. ही महत्त्वाची IMP अशी अपडेट होती.